आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, रोजचा जो दिवा आपण संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये लावत असतो तर त्याची लावण्याची योग्य वेळ काय, तर त्याचबरोबर आपण कुठली वात ही दिव्यासाठी वापरली पाहिजे. आणि बघा, आपल्या घरामध्ये खूपच जास्त आर्थिक प्रॉब्लेम येत असतील किंवा सतत काहीतरी अडचणी येत असतील घरामध्ये, घरातलं वातावरण सतत बिघडत असेल, वादविवाद होत असतील किंवा आपण म्हणतो ना लक्ष्मी स्थिर न राहणे किंवा आपण खूप कमवतोय पण तो पैसा घरामध्ये टिकत रा टिकत नाही, तर तो वायफळ कुठे पण खर्च होतो आणि आपल्यालाच कळत नाही की आपला पैसा नक्की नक्की कुठे जात आहे हे आपल्याला समजत नाही. म्हणजेच काय, तर लक्ष्मी स्थिर नसणे, आपल्या घरामध्ये बरकत नसणे, यासाठी आपण कुठली वात दिव्यामध्ये वापरली पाहिजे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला बघा, रोज संध्याकाळी दिवा लावत असताना एक दिव्याचा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र अतिशय प्रभावी आहे. यामुळे आपल्या घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. त्याचबरोबर ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. सुख समृद्धी भरभराट होण्यास मदत होते असा हा मंत्र आहे. तर तो देखील मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी आपण बघूयात की आपल्याला संध्याकाळी कोणत्या वेळेत दिवा लावायचा आहे. आणि त्याचबरोबर एक असा दिवा आहे तो जर तुम्ही तुमच्या घरामध्ये लावाल तर नक्कीच आपली जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्यास मदत होते आणि घरातील अनेक समस्या दूर होतात. असा हा प्रभावी उपाय आहे, तो देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही संध्याकाळी दिवा लावत असता देवासमोर तेव्हा नेहमी आपल्याला हात पाय तोंड व्यवस्थित धुवून यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला चूळ भरून यायची आहे. कधीच अशा प्रकारे जेव्हा म्हणजे समजा तुम्ही झोपून उठलेला आहात किंवा काहीतरी काम केलेलं आहे, झाडून काढलेलं आहे, केर कचरा काढलेला आहे आणि तुम्ही हात न धुता, हातपाय स्वच्छ तोंड न धुता तुम्ही लगेचच दिवा लावायला बसत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही काहीही काम करू द्यात, भले तुम्ही फोडणी देत असू द्यात जेवणाला, तरी देखील जेव्हा तुम्हाला दिवा लावायचा असतो तेव्हा तुम्ही काय केलं पाहिजे तर स्वच्छ आधी आपले हातपाय तोंड धुतले पाहिजेत, चूळ भरली पाहिजे आणि त्यानंतर व्यवस्थित स्वच्छ स्वच्छता करून, आपली स्वच्छता स्वतःची करून नंतरच दिवा प्रज्वलित केला पाहिजे. हा खूप महत्त्वाचा नियम आहे.
बरेच जण असं करतात, काहीतरी काम करून येतात किंवा बाहेरून येतात आणि लगेचच देवघरासमोर बसतात आणि दिवा प्रज्वलित करतात. हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्यामधली नकारात्मक ऊर्जा त्या दिव्यामध्ये उतरते आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा यामुळे पसरते. त्यामुळे बघा, हात पाय स्वच्छ धुवायचे आणि नंतरच आपल्याला दिवा हा लावायचा आहे. जर तुम्ही अंघोळ करत असाल संध्याकाळच्या वेळेला तर खूप उत्तम, त्यानंतर तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. पण बघा, रोज अशी दिव्या दिवा लावण्याच्या आधी अंघोळ करण्याची गरज नाही. संध्याकाळी फक्त आपल्याला स्वतःची स्वच्छता करायची आहे आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. बऱ्याच जणांना देवासमोरचा दिवा प्रज्वलित करण्याची सवय नसते किंवा ते म्हणतात कामामुळे आम्हाला जमत नाही. बघा, देवासमोर आपण दिवा प्रज्वलित केलाच पाहिजे. सकाळ संध्याकाळ हा नियम तुम्ही करून ठेवा, एक सवय लावा स्वतःला आणि ही सवय जी आहे ती तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. कारण जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा लहरी ज्या असतात त्या पसरतात आणि आपल्या घरामधली मधलं जे वातावरण आहे ते सात्विक बनतं आणि कित्येक अडचणी त्यामुळे आपल्या दूर होतात. आता बघा, जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा दिव्याची वात आपल्याला चुकूनही दक्षिणेला करायची नाहीये. देवघरातील दिव्याची वात दक्षिणेला करायची नाहीये, तुम्ही ती देवाकडे करायची आहे किंवा असा दिवा घ्यायचा की ज्याची वात ही ब्रह्मांडाकडे असेल, म्हणजे मधल्या दिव्याची जी वात असते तर त्या प्रकारे तुम्ही दिवा हा लावायचा आहे. म्हणजे कुठल्याच दिशेचा प्रश्न येत नाही आणि दिव्याची जी वात आहे ती ब्रह्मांडाकडे होते. असा दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, देवघरातील जो दिवा असतो त्यामध्ये आपल्याला शक्यतो कलाव्याची वात वापरायची आहे. जर तुम्हाला खूप जास्त आर्थिक समस्या येत असतील, अजिबात बरकत नसेल घरामध्ये, तर तुम्ही अशा कलाव्याचा जो धागा मिळतो पिवळा लाल, तर तो तुम्ही अवश्य तुमच्या देवघरातील दिवा लावण्यास वापरावा. याने अत्यंत चांगला फरक पडतो, आपली जी आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्यास मदत होते. त्यामुळे असा हा कलाव्याचा धागा जो आहे तो तुम्ही वापरलात तर खूप चांगला तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचा फायदा हा जाणवेल. आता बघूया कोणत्या वेळेमध्ये दिवा लावणं हा योग्य आहे संध्याकाळी. तर जो प्रदोष समय असतो साडेपाच पासून ते साडेसात पर्यंतचा, त्या वेळेमध्ये तुम्ही दिवा लावणं हा योग्य वेळ आहे. ती लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे या वेळेमध्ये जर तुम्ही दिवा लावलात तर ते खूप शुभ मानलं जातं.
त्यामुळे अशा या वेळेतच आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता बघा, एक दिवा आपण देवासमोर लावलेला असतो, त्याचबरोबर आपल्याला मुख्य चौकटीमध्ये पण आपल्या दिवा लावायचा आहे. म्हणजे मुख्य दरवाजावर दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी त्या घराकडे आकर्षित होते. त्यामुळे बघा, मुख्य दरवाजावर अवश्य तुम्ही एक दिवा प्रज्वलित करण्याची सवय ही लावायची आहे. आणि हा जो दिवा आहे तो शुद्ध तुपाचा जर असेल तर खूप जास्त त्याचा आपल्याला फायदा होतो. तर तुम्ही दाराच्या उजवीकडे किंवा डावीकडे असा हा दिवा लावू शकता. आणि जर तुम्हाला रोज वेळ नाही आहे मुख्य दरवाजावरती दिवा लावण्यासाठी, तर तुम्ही शुक्रवारी किंवा गुरुवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी अवश्य असा हा दिवा मुख्य चौकटीवरती लावायचा आहे. बघा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी हा अत्यंत सोपा आणि साधा असा उपाय आहे. त्याचबरोबर जो तुळशी समोरचा दिवा असतो तो देखील खूप महत्त्वाचा आहे. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा संध्याकाळ होते तेव्हा तुळशीपाशी कधीच अंधार ठेवू नये. जेव्हा तुळशीपाशी आपल्या अंधार असतो तेव्हा आपली प्रगती थांबते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच येत नाही, वास करत नाही. त्याच्यामुळे बघा, तुळशीसमोर संध्याकाळी तरी आपण दिवा हा प्रज्वलित केला पाहिजे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट यावी, माता लक्ष्मीने भगवान विष्णूने आपल्या घरामध्ये वास करावा यासाठी तुळशीसमोर दिवा लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही ही सवय लावून घ्या स्वतःला. बघा, आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी हळूहळू दूर होताना तुम्हाला दिसेल. आता बघा, घराच्या एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे नक्कीच आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात. जर तुम्हाला खूप जास्त आर्थिक अडचणींमुळे त्रास होत असेल, व्यवसाय अजिबातच व्यवस्थित चालत नसेल, खूप कष्ट करताय पण खूप पैशांचा लॉस होतोय, असे जर तुम्हाला प्रॉब्लेम असतील तर अवश्य तुम्ही हा दिवा रोज लावला तरी चालेल. तर बघा, यासाठी आधी देवघरासमोरचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर एक पणती घ्यायची आहे मातीची किंवा कुठल्याही धातूची तुम्ही दिवा घेऊ शकता, पण शक्यतो मातीची पणती वापरावी आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता किंवा तिळाचं तेल टाकू शकता आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि असा हा दिवा तुमच्या घरातील दक्षिण कोपऱ्यात तुम्हाला लावायचा आहे. तिथे तुमचं देवघर असेल तर फार उत्तम, तुम्ही मुख्य दिव्यासमोर तिथेच जवळ हा दिवा लावू शकता.
किंवा जर ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर नसेल, एखादी रूम असेल तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही फक्त हा दिवा लावायचा आहे. जर सलग तुम्ही एकवीस दिवस हा उपाय केला तर तुमच्या आर्थिक ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यास मदत होते आणि ज्या काही नजरदोष लागलेले आहेत आपल्या आर्थिक प्रगतीला किंवा धनप्राप्ती होत नाही आहे किंवा धनप्राप्तीमध्ये काहीतरी अडथळे निर्माण होते होत आहेत तर ते दोष देखील निघून जातात. त्यामुळे हा उपाय तुम्ही करू शकता जर तुम्हाला खूप जास्त आर्थिक अडचणी येत असतील तर. आता बघा, तुळशीसमोर जो आपण दिवा प्रज्वलित करत असतो तर त्यामध्ये देखील तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकता आणि ती हळद टाकत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. यामुळे देखील आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो आणि आपल्या आर्थिक समस्या या दूर होतात. आता बघूयात की आपल्या घरामध्ये नक्की आपण तेलाचा दिवा लावावा की तुपाचा लावावा आणि तेलाचा असेल तर तो कुठल्या तेलाचा वापरावा, तिळाचा की मोहरीचा. तर बघा, जो देवघरातील दिवा असतो जो आपण प्रज्वल प्रज्वलित करत असतो तर तो शक्यतो तिळाच्या तेलाचा लावावा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्ही दिवा लावू शकता. पण बघा, जे मोहरीचं तेल वापरलं जातं तर ते कडवट असतं, त्यामुळे अशा मोहरीच्या तेलाचा दिवा आपण देवघरासाठी वापरू नये किंवा मोहरीचं तेल वापरू नये. जे तुम्ही दिवा शनिवारी प्रज्वलित करता शनिदेवांना तर त्यासाठी तुम्ही मोहरीचं तेल हे वापरू शकता. पण रोजच्या वापरासाठी जो रोजचा दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित करतो त्यासाठी तिळाचं तेल किंवा तूप तुम्ही वापरू शकता. आणि जो तुळशीसमोरचा दिवा आहे त्यामध्ये आपण शक्यतो शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करा. बघा, तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या तुम्हाला कळणारही नाहीत कधी दूर झाल्या आणि काय त्यातून मार्ग मिळाले आपल्याला. इतका तो प्रभावी पण सोपा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावण्यास सुरुवात करा. नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा लावू शकता आणि फक्त संध्याकाळी त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. आणि जर देवघरामध्ये तुम्हाला तुपाचा आणि तेलाचा दिवा जर लावायचा असेल तर त्याची योग्य दिशा माहीत असणं महत्त्वाचं आहे. बघा, तेलाचा दिवा लावायचा असेल तर आपल्या डाव्या बाजूला आणि देवांच्या उजव्या बाजूला तो लावावा आणि तुपाचा लावायचा असेल तर आपल्या उजव्या बाजूला आणि देवांच्या डाव्या बाजूला तुपाचा दिवा लावावा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांनाही माहीत असेल, दिव्याला आसन द्यायला विसरू नका. देवघरातील जो दिवा आहे त्याच्या खाली स्टीलची डिश ठेवा, त्यावर तांदूळ ठेवा आणि मग दिवा प्रज्वलित करा.
किंवा फुलांच्या पाकळ्या तुम्ही ठेवू शकता दिव्याला आसन म्हणून. आणि बघा, देवघरामध्ये जेव्हा आपण संध्याकाळी दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा आपण मंत्र जाप करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा आपण असा अग्नी प्रज्वलित करतो आणि मंत्रजाप करतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ज्या आहेत त्या टिकाव धरू शकत नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे दिवा प्रज्वलित करताना आपल्याला नेहमी कुठल्या ना कुठल्या तरी मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि एक मंत्र तर मी तुम्हाला सांगणारच आहे. याशिवाय तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जप करू शकता, ज्यांना तुम्ही गुरु मानत आहात त्यांचा जप करू शकता, इष्टदेवता असतात त्यांचा तुम्ही जप करू शकता, माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा जप करू शकता. आणि एक जो मंत्र आहे तो आपल्याला अवश्य दिवा लावताना म्हणायचा आहे. तो मंत्र आहे शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दीपो ज्योती परम ब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापम संध्यादीप नमोस्तुते. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे दिवा संध्याकाळच्या वेळेला प्रज्वलित करत असताना. यामुळे आपल्या घरातील सर्वांचे आरोग्य उत्तम राहते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होते, माता लक्ष्मी स्थिर राहते, आपली धनप्राप्ती होते आणि ज्या काही शत्रुबुद्धी असतात, जे काही नजर दोष आपल्याला आपल्या घराला होत असतात ते सर्व दूर होतात आणि आपल्या घरामध्ये एक सात्विक वातावरण निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते. तर बघा, अवश्य तुम्ही देखील या मंत्राचा जप दिवे लागणीच्या वेळेला करत चला. यामुळे आपल्या घरामध्ये खूप चांगला फरक पडतो, त्याचबरोबर सकारात्मक वातावरण निर्माण होते. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांनाही माहिती कळेल.